सत्तावीस मे पासून रात्री दहा वाजता स्टार प्रवाहावर सुरू होणाऱ्या येड लागलं प्रेमाचं मालिकेविषयी कमालीची उत्सुकता आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये राया आणि मंजिरी म्हणजेच अभिनेता विशाल निकम आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांना आपण भेटलोय. आता लवकरच मालिकेत आणखी एक महत्वाचं पात्र म्हणजेच इन्स्पेक्टर जय घोरपडे प्रेक्षकांसमोर येणार आहे. जय कामात हुशार असला तरी चालखाऊ आहे. तो जिथे राहतो तिथे त्याचा दबदबा आहे. लोकांना मदत करणं हे त्याचं कर्तव्य आहे असं तो सांगतो, पण एकही काम स्वार्थाशिवाय करत नाही. अडचणीच्या वेळी मदत केल्याचं तो भासवतो, पण अडकवणाराही बऱ्याचदा तोच असतो. रियालिटी शो गाजवलेला लोकप्रिय अभिनेता जय दुधाणे इन्स्पेक्टर जय घोरपडेची भूमिका साकारणार आहे. अभिनेता जय दुधाणे या मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदाच पोलिसाची व्यक्तिरेखा साकारणार आहे. या अनुभवाविषयी सांगताना तो म्हणाला, मी पहिल्यांदाच पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका साकारतोय. माझे काका पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांचं मार्गदर्शन मिळत आहे. आव्हान खूप मोठं आहे. व्यायाम माझं पॅशन आहे. या भूमिकेसाठी गोष्टीवर जास्त मेहनत घेतोय. विशालसोबत याआधी काम केल्यामुळे आमची ओळख होतीच. आता पूजासोबत पण छान मैत्री जमली आहे. आम्हा तिघांचे सीन्स खूप छान होत आहेत. विशाल आणि पूजा सहकलाकार म्हणून उत्तम आहेत. महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी अर्थात स्टार प्रवाहासोबतची पहिलीच मालिका असल्यामुळे मी जरा जास्तीच उत्सुक आहे. मालिकेमुळे घराघरात पोचता येतं, त्यामुळे प्रेक्षकांची पसंती मिळावी हीच अपेक्षा आहे. दरम्यान येड लागलं प्रेमाचं ही मालिका सत्तावीस मे पासून रात्री दहा वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. तर तुम्ही या तिघांना एकत्र पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.